डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आठशे पुस्तकांमधून त्यांच्या स्वाक्षरीची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. या अनोख्या उपक्रमासाठी एक तासाचा वेळ घेतला गेला असून चित्रकार विपुल मिरजकर आणि हरिप्रसाद अडकी यांनी अथक मेहनत घेतली आहे. त्यांच्या कलाकृतीद्वारे बाबासाहेबांचे वैचारिक आणि बौद्धिक योगदानाला अनोख्या पद्धतीने अभिवादन करण्यात आले आहे. पत्ता: N K Orchid College of Engineering and Technology, Solapur. Doctor Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीनिमित्त आठशे पुस्तकांमधून त्यांच्या स्वाक्षरीची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. या अनोख्या उपक्रमासाठी एक तासाचा वेळ घेतला गेला असून चित्रकार विपुल मिरजकर आणि हरिप्रसाद अडकी यांनी अथक मेहनत घेतली आहे. त्यांच्या कलाकृतीद्वारे बाबासाहेबांचे वैचारिक आणि बौद्धिक योगदानाला अनोख्या पद्धतीने अभिवादन करण्यात आले आहे. पत्ता: N K Orchid College of Engineering and Technology, Solapur.